नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी कावेरी आपल्या at the rate current G K official या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत करत आहे. आज आपण जागतिक ॲथलेटिक चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस, बॅलन डी ऑर पुरस्कार दोन हजार पंचवीस आणि इंटरनॅशनल वॉटर प्राइज सन्मानित डॉक्टर हिमांशू कुलकर्णी या तीन चालू घडामोडी टॉपिकचे M C Q type question answer घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनेलवर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर चॅनेलला Subscribe करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, comments करा. चला आता आपण M C Q ला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, जागतिक ॲथलेटिक चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस चे ब्रीदवाक्य खालीलपैकी कोणते आहे? A unity in diversity, B wonders of unity, C power of athletics, D faster higher stronger. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बी वंडर्स ऑफ युनिटी. जागतिक ॲथलेटिक चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस चे ब्रीदवाक्य वंडर्स ऑफ युनिटी हे आहे. पुढचा प्रश्न, जागतिक ॲथलेटिक चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस चे आयोजन जपानमधील कोणत्या स्टेडियममध्ये केले आहे? A Osaka National Stadium, B Japan National Stadium, C Tokyo Dome, D Yokohama Stadium. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बी जपान नॅशनल स्टेडियम. जागतिक ॲथलेटिक चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस चे आयोजन जपानमधील जपान नॅशनल स्टेडियममध्ये केले आहे. पुढचा प्रश्न, जागतिक ॲथलेटिकचे विद्यमान अध्यक्ष कोण आहेत? A Thomas Bach, B David Rudisha, C Sebastian Coe, D Fatma Samoura. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी सेबॅस्टियन को. जागतिक ॲथलेटिक्सचे विद्यमान अध्यक्ष सेबॅस्टियन को हे आहेत. पुढचा प्रश्न, जागतिक ॲथलेटिक चॅम्पियनशिपची आगामी दोन हजार सत्तावीस ची स्पर्धा कोणत्या देशात आयोजित केली जाणार आहे? ए भारत, बी दक्षिण कोरिया, सी चीन, डी जपान. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी चीन. जागतिक ॲथलेटिक चॅम्पियनशिपची आगामीची दोन हजार सत्तावीस ची स्पर्धा चीन या देशात बीजिंग शहरात आयोजित केली जाणार आहे.
जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धेत भारताच्या किती खेळाडूंनी सहभाग घेतला होता? ए बावीस, बी सतरा, सी एकोणीस, डी वीस. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी एकोणीस. जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धेत भारताच्या एकोणीस खेळाडूंनी सहभाग घेतला होता. पुढचा प्रश्न, जागतिक ॲथलेटिक चॅम्पियनशिपमध्ये एकूण सर्वाधिक पदके जिंकणारा देश कोणता आहे? A Canada, B Kenya, C America, D चीन. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी अमेरिका, एकूण सव्वीस पदके. जागतिक ॲथलेटिक चॅम्पियनशिपमध्ये एकूण सर्वाधिक पदके जिंकणारा देश अमेरिका हा आहे. एकूण सव्वीस पदके अमेरिका देशाने जिंकलेली आहेत. पुढचा प्रश्न, जागतिक ॲथलेटिक चॅम्पियनशिपमध्ये सर्वाधिक सुवर्ण पदके जिंकणारा देश कोणता आहे? A Canada, B Kenya, C America, D चीन. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी अमेरिका, सोळा सुवर्ण पदके. जागतिक ॲथलेटिक चॅम्पियनशिपमध्ये सर्वाधिक सुवर्ण पदके जिंकणारा देश अमेरिका हा आहे. एकूण सोळा सुवर्ण पदके अमेरिका देशाने जिंकलेली आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, फुटबॉल विश्वातील सर्वात प्रतिष्ठित वैयक्तिक पुरस्कार मानला जाणारा बॅलन डी ऑर पुरस्कार पुरुषांसाठी कोणत्या वर्षापासून देण्यास सुरुवात झाली? ए दोन हजार दहा, बी एकोणीसशे छप्पन, सी एकोणीसशे चौऱ्याण्णव, डी दोन हजार अठरा.
या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बी एकोणीसशे छप्पन्न. फुटबॉल विश्वातील सर्वात प्रतिष्ठित वैयक्तिक मानला जाणारा पुरस्कार बॅलन डी ऑर पुरस्कार पुरुषांसाठी एकोणीसशे छप्पन्न वर्षापासून देण्यास सुरुवात झाली आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, बॅलन डी ऑर पुरस्काराचे वितरण पुरुषांसाठी आणि महिलांसाठी कोणत्या मासिकाद्वारे केले जाते? ए फ्रान्स फुटबॉल मासिक, बी किकर मासिक, सी वर्ल्ड सॉकर मासिक, डी फोर फोर टू मासिक. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ए फ्रान्स फुटबॉल मासिक. बॅलन डी ऑर पुरस्काराचे वितरण पुरुषांसाठी आणि महिलांसाठी फ्रान्स फुटबॉल मासिक या मासिकाद्वारे केले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, महिलांसाठी बॅलन डी ऑर पुरस्कार देण्यास कोणत्या वर्षापासून सुरुवात झाली? ए एकोणीसशे छप्पन्न, बी दोन हजार आठ, सी दोन हजार अठरा, डी एकोणीसशे चौऱ्याण्णव. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी दोन हजार अठरा. महिलांसाठी बॅलन डी ऑर पुरस्कार देण्यास दोन हजार अठरा वर्षापासून सुरुवात झाली.
पुढचा प्रश्न, बॅलन डी'ओर पुरस्काराच्या विजेत्यांची निवड करण्यासाठी खालीलपैकी कोण मतदान करतात? ए फिफा सदस्य राष्ट्रांचे प्रशिक्षक आणि कर्णधार, बी सर्व आंतरराष्ट्रीय फुटबॉलपटू, सी फिफाच्या जागतिक क्रमवारीतील अव्वल शंभर देशातील निवडक पत्रकार, डी केवळ मागील वर्षाचे विजेते. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी फिफाच्या जागतिक क्रमवारीतील अव्वल शंभर देशातील निवडक पत्रकार. बॅलन डी'ओर पुरस्काराच्या विजेत्यांची निवड करण्यासाठी फिफाच्या जागतिक क्रमवारीतील अव्वल शंभर देशातील निवडक पत्रकार मतदान करतात. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या बॅलन डी'ओर पुरस्काराचा पुरुष गटातील विजेता उस्माने देम्बेले हा खेळाडू कोणत्या देशाचा आहे? A Spain, B Argentina, C Portugal, D France. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे डी फ्रान्स. दोन हजार पंचवीसच्या बॅलन डी'ओर पुरस्काराचा पुरुष गटातील विजेता उस्माने देम्बेले हा खेळाडू फ्रान्स देशाचा आहे. पुढचा प्रश्न, बॅलन डी'ओर पुरस्कार दोन हजार पंचवीसची महिला गटातील विजेती खेळाडू एटाना बोनमाटी, स्पेन, खालीलपैकी कोणत्या संघाकडून खेळते? A Real Madrid, B Chelsea, C Barcelona, D Olympique Lyon. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी बार्सिलोना. बॅलन डी'ओर दोन हजार पंचवीसची महिला गटातील विजेती खेळाडू एटाना बोनमाटी स्पेन, बार्सिलोना या संघाकडून खेळते. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसचा पुरुष गटातील बॅलन डी'ओर विजेता उस्माने देम्बेले सध्या कोणत्या संघाचे प्रतिनिधित्व करतो? A Juventus, B Paris Saint Germain, C Bayern Munich, D Manchester United. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे B Paris Saint Germain, P S G. दोन हजार पंचवीसचा पुरुष गटातील बॅलन डी'ओर विजेता उस्माने देम्बेले सध्या पॅरिस सेंट जर्मेन संघाचे प्रतिनिधित्व करतो. पुढचा प्रश्न, बॅलन डी'ओर पुरस्काराच्या इतिहासातील सर्वाधिक तेरा वेळा हा पुरस्कार जिंकण्याचा विक्रम कोणत्या दोन खेळाडूंनी एकत्रितपणे केला आहे? ए लिओनेल मेस्सी आणि मायकेल प्लॅटिनी, बी क्रिस्टियानो रोनाल्डो आणि Zinedine Zidane, C Lionel Messi आणि ख्रिस्तियानो रोनाल्डो, डी नेमार आणि किलियन एम्बाप्पे.
या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी लिओनेल मेस्सी आणि ख्रिस्तियानो रोनाल्डो. बॅलन डी ऑर पुरस्काराच्या इतिहासातील सर्वाधिक तेरा वेळा हा पुरस्कार जिंकण्याचा विक्रम लिओनेल मेस्सी आणि ख्रिस्तियानो रोनाल्डो या दोन खेळाडूंनी एकत्रितपणे केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, इंटरनॅशनल वॉटर प्राइजने सन्मानित होणारे पहिले भारतीय कोण ठरले आहेत? A doctor Rajendra Singh, B doctor Madhavan Nair, C doctor Himanshu Kulkarni, D doctor Prakash Amte. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे C doctor Himanshu Kulkarni. International water प्राइजने सन्मानित होणारे पहिले भारतीय डॉक्टर हिमांशू कुलकर्णी हे ठरले आहेत. पुढचा प्रश्न, इंटरनॅशनल वॉटर प्राइज कोणत्या संस्थेद्वारे दिला जातो? ए स्टॅनफोर्ड विद्यापीठ अमेरिका, बी ओक्लाहोमा विद्यापीठ America, C University of California Berkeley, D Cambridge Vidyapeeth Britain. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बी ओक्लाहोमा विद्यापीठ America. International water prize Oklahoma विद्यापीठ अमेरिका या संस्थेद्वारे दिला जातो. पुढचा प्रश्न, इंटरनॅशनल वॉटर प्राइज हा पुरस्कार किती वर्षातून एकदा दिला जातो? ए दरवर्षी एक वर्षातून एकदा, बी दोन वर्षातून एकदा, सी तीन वर्षातून एकदा, डी चार वर्षातून एकदा. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बी दोन वर्षातून एकदा. इंटरनॅशनल वॉटर प्राइज हा पुरस्कार दोन वर्षातून एकदा दिला जातो. पुढचा प्रश्न, इंटरनॅशनल वॉटर प्राइज या पुरस्काराचे स्वरूप रोख रक्कम किती डॉलर आहे? ए दहा हजार डॉलर, बी वीस हजार डॉलर, सी पंचवीस हजार डॉलर, डी तीस हजार डॉलर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी पंचवीस हजार डॉलर. इंटरनॅशनल वॉटर प्राइज या पुरस्काराचे स्वरूप रोख रक्कम पंचवीस हजार डॉलर आहे. पुढचा प्रश्न, इंटरनॅशनल वॉटर प्राइज पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली? ए एकोणीसशे चौऱ्याण्णव, बी दोन हजार एक, सी दोन हजार नऊ, डी दोन हजार पंधरा. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी दोन हजार नऊ. इंटरनॅशनल वॉटर प्राइज पुरस्काराची सुरुवात दोन हजार नऊ या वर्षापासून झाली. पुढचा प्रश्न, इंटरनॅशनल वॉटर प्राइज दोन हजार पंचवीस चे विजेते डॉक्टर हिमांशू कुलकर्णी हे प्रामुख्याने कोणत्या क्षेत्रातील ज्येष्ठ तज्ज्ञ म्हणून ओळखले जातात? ए ज्येष्ठ हवामानशास्त्रज्ञ, बी ज्येष्ठ पर्यावरणशास्त्रज्ञ, सी ज्येष्ठ भूजल तज्ज्ञ, डी ज्येष्ठ जल अभियांत्रिकी तज्ज्ञ.
या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी ज्येष्ठ भूजल तज्ज्ञ. इंटरनॅशनल वॉटर प्राइज दोन हजार पंचवीस चे विजेते डॉक्टर हिमांशू कुलकर्णी हे प्रामुख्याने ज्येष्ठ भूजल तज्ज्ञ या क्षेत्रातील ज्येष्ठ तज्ज्ञ म्हणून ओळखले जातात. ओके, आता आपण इथे थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. मित्र मैत्रिणींनो, तुम्हाला एखाद्या टॉपिकवर नवीन प्रश्नसंच हवे असतील तर टॉपिकचे नाव कमेंट्स करा. तुमच्या कमेंटचा नक्कीच विचार केला जाईल. नवीन नवीन प्रश्नसंच करण्याचा नेहमीच माझा प्रयत्न असेल. चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर अँड लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद.